रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला Subscribe करा.
एवढा महात्मा शुकाचार्य आहे. देवानं विचारलं, का बर बसला मध्ये, चला बाहेर. किती वेळा जन्मा यावे नित्य व्हावे फजित. शुकाचार्य म्हणले एवढ्या वेळा जन्मा यावं आणि तेवढ्या वेळेस फजिती करून घ्यावं. या गर्भवासाच्या दुःखाला घाबरून शुकाचार्य आईच्या गर्भामध्ये बारा वर्षाचा कालखंड व्यतीत केला. बारा वर्ष का मामा उगा भाकरी खाऊन बसाय नाही की बाबा मध्ये, नाहीतर उगा बसले म्हणचाल. बारा वर्ष त्या भगवंताचं स्मरण केलं. तुकोबाराय एका अभंगात बोलले, एक वेळ करिया दुःखा वेगळे दुरिताचे जाळे उगवोनी. त्या गर्भामध्ये वाढायलेल्या जीवाची प्रार्थना आहे, देवा एकदा मोकळं कर, एकदा एकदा. देवानं विचारलं, होय तुला एकदा मोकळं करायचं आहे, पण हिथून तुला सुटका केल्यावर पुन्हा का करतोस? आठवी न पाया हा माझा नवस, रात्र ही दिवस पांडुरंग. प्रार्थना बघा कसली जब्बर आहे. जन्माच्या आधी म्हणाले भजन करतो म्हणून, आणि पुन्हा सप्त्याला चल रे म्हणल्यावर काय की कस्तरच हुलालाय. आईच्या पोटात असतानाचा नवस वेगळा आणि पुन्हा बाहेर आलेला नवस वेगळा. देवानं दिले कशासाठी नरजन्म? त्याचं भजन करायसाठीच दिले. आणि त्याचं भजन केल्यावर जर काय होते म्हणत असाल तर गर्भवासाचं दुःख चुकते. बरं मला सांगा, भजन करायला काय दुसरे साधन विकत आणायचेत का हो? त्यानंच दिलेले फुकट आहेत. देवे दिला देह भजना गोमटा, तो या झाला फाटा बाधिकेचा. देवानं दिले कशासाठी हो देह? भजन करायसाठी दिले. बरं भजन कराय हाता लागत्यात, काना लागत्यात, डोळे लागत्यात, म्हणून लातूरहून सोलापूरहून आणावं लागतंय, मग भजन करावं लागतंय. असं का आहे का? फुकट दिलंय सगळं. एक एका अवयवाची जर किंमत करायचं म्हणलं, गणितात ना बसायची गोष्ट आहे. एक दात पडला, ती दात बसवायला जर तुम्ही तालुक्याच्या ठिकाणी उमरग्याला गेलो, एक दात बसवा डॉक्टर किती रुपये घेते हो?
हा काही बोलतो का जाऊ घरला? उगाच लक्ष्मीच्या पुढे पिलवंड बसलो आणि बसलो. बोला, एक दात बसवायचं म्हणजे अण्णा किती रुपये लागते? तुलाच ठाव. हा दहा हजार लागतात. मग सगळ्या दाताची किंमत किती आहे माय? बर दात किती रे? किती वय म्हणाव बाबा? बत्तीस म्हणला, दुधाची एक बार दिले, कायमची दिले की एक बार? मला लबाडात कोणले तिने. बत्तीस आणि बत्तीस चौसष्ट दात दिले. एका दाताची किंमत दहा हजार रुपये, सहा लाख चाळीस हजार रुपयाचे दात दिले. बरं तुम्ही सहा लाख नाही बारा लाख देऊन बसू चाल, पहिल्याच्या दाताची सर आहे का? फुकट दिलंय सगळं. एक एक अवयव असं विचार करून बसवलंय. दादा दादा तुम्ही चष्मा घातला होता, तुम्हाला जर कानच दिलं नसतं काड्या कुठे ठेवला असतो चष्म्याच्या? ए हाय का नाही मुश्किल उग? बोला बोला. जिथल्या तिथं दिले म्हणून वर काड्या ठेवलो. योजना विशेष आहे हो. बर डोळ्याच्या वर ही भुवया दिले, कशा पायी दिले? उग कर्मणाहून दिले का काहीतरी काम आहे म्हणून दिले हो? ही पावसाचं पाणी डोळ्यात जाऊन येऊन पन्हाळ्या दिले वर. ही त्यानं दिलेला प्रत्येक अवयव विचार करून दिले हो. बर आपण जेवाय बसलो, भाजीत घास बुडवलो, ते घास खायला तोंडापुढे घेऊन गेलो. भाजी खायच्या आधी वा भाजी काय छान झाली म्हणायचे, एवढं चाबरं नाक तोंडाच्या वर दिले, हाय का नाही? बरं हीच नाक महागीन मानाला दिलं असतं तर भाजीत घास बुडवावं लागला असतं, हात फिरवून शनी महागी वास घेऊन मग खावं लागला असतं. ही बरोबर पुढे दिले. बरं दिलंय ती दिले, उलट दिले म्हणून बरं आहे. शवाशी जर देऊन ही छेदावर केला असतं तर आंघोळ करायच्या वक्ताला डायरेक्ट पाणी पिवेशीतून मध्येच बुचा टोकावं लागला असतं. आणि जर नाक उलट केलं तर असले लेकरं मध्ये जवारी टाक, तांदूळ टाक, चाडच करून टाकला असते नाकाचं.
अं, योजना विशेष आहे तिची. आणि एवढे अवयव आणि हे ज्ञान नाही कोठे. इतर प्राण्याला एवढे अवयव दिले नाहीत आणि एवढं ज्ञान दिलं नाही. सगळे प्राणी बनवताना आडवे बनवलेत. म्हैस कसा आहे? आडवी आहे. अं, गाय कसा आहे? शाप कसा आहे? काशव, वाघ, शिव, हा मामा आडवा. म्हणजे प्रत्येक प्राण्याला आडवं बनवले. आणि माणूस माणूस तेवढं हुबं बनवले, भजन केलं म्हणून हीच आडवं वागलोले. प्रत्येक अवयव विचार करून दिलाय. कारण दिले इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन, जगती जोडसी नारायण, नाशे जीवपण. हा असं उगाच धडा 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 सडा काय येऊन उघडल्याने व्हावं लागतंय. वाजवाय बी असलेच लेकरू पाहिजे माय. उग दुखतोय खुब्यात, दुखतोय खुब्यात, भूमपरंडा भूमपरंडा. एकदा गोड टाळ्या वाजव बरं गणेश महाराजासाठी. मरून जा तुमच्या पोटाला पुढच्या जन्माला. मस्त गोड वादन आहे, गायन बी चांगलं आहे. मी आज तेवढा अवगुण हाव. आणि कसं आहे त्यातल्या त्यात सांगतो, माझे किर्तन चांगले लोकांसाठी नाही. जुन्या बी निबरच माणसं लागत ऐकायना. काय चालू होतं प्रमाण आपलं? दिले इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन. कशासाठी? जेने तू जोडसी नारायण, नाशे जीवपन भवरो.
ह्या जीवाला जे जीवपण प्राप्त झाले, ह्या जीवाला त्या शिवाशी ऐक्य रूप करण्यासाठी हे देह दिले, भजन करायसाठी देह दिले. आणि भजन असं तसं घडत नाही म्हणून माय कदमापुरात सप्ताह करला. कशापायी करायचा एवढा सगळा खेळ? ह्या जीवाला जे जीवपण प्राप्त झाले ते शिवरूप होण्यासाठी सप्ताहाचं नियोजन आहे. आल्या आल्या बघून आनंद वाटला. काही काही सप्त्यात मोठलाट मांडव मध्ये पाचच पांडव, गच मंडप आहे रोहित महाराज. बक्कळ खर्च करचाल पण ऐकाय माणसं रोजाना बी म्हणलं तरी येणार. असंच आहे काय ना? अण्णा म्हणत असेल मी कशाला पुढे बसलो बा, सारखं उगाच. विशेष नियोजन आहे. काय सगळं तरुण वर्ग, सगळे भजनी मंडळ तरुण आहेत, ऐकायला सगळं तरुण मंडळ आहे, हे मागे सगळे बाळ गोपाळ तरुण आहेत. ही लेकरं भजनात बघायला मिळत नाहीत. विशेष कृपा आहे. तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. पण गावावर विशेष भगवंताची कृपा आहे, तिच्यासाठी एवढा तरुण वर्ग सप्ताहासाठी जमतोय. ऐकायला विशेष परिवर्तन जर घडायचं असलं, म्हातारे माणसं यावा ना तुमच्या पायावर करून बसा. माणसं घंटा दोन घंटे कीर्तन ऐकत्याल, पुन्हा चुलवणाला जाळ घालायचं आणि महाराजाकडे पाय करून बसत्यात. राहावं तुम बसा, मस्त आहे. माणसं सगळेच राहावं, पण विशेष खरी जर सुधारणा व्हायची असेल तर ही समाज सगळं तरुण वर्ग पाहिजे. आणि ह्या सुखासारखं सुख स्वर्गात बी नाही. स्वर्गात होतं पहिलं सुख, चिंतामणीच्या सडका, कामधेनूची खिल्लार, कल्पतरूचे बागा, प्यायला अमृताचा पेला, नाचाया उर्वशी, रंभा, गौतमी, नटरंग, दंगल, पुष्पा, पुष्पराज, झुकेगाने शाला बकळ होत स्वर्गात पहिलं बी. आता राहिली नाही मजा स्वर्गात बी. मागे दोन वर्ष तिथंच होतो मी कोरोनात, कटाळून आलो पुन्हा खाली विठायला.
विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. स्वर्गात सुद्धा सुख नाही भजनाचं, पण भजन करण्यासाठी एक आट आहे. आता ती आट कालच्या महाराजांना सांगितल्यात. भावे गावे गीत शुद्ध करोनिया चित्त, तुझ व्हावा हे देव तरी हा सुलभ उपाव. भजन करताना भावपूर्ण अंतकरणाने केलं पाहिजे. प्रेमाविन भजन नाकाविन मोती अर्थाविन पोती वाचूनी काय. गेल्या गुरुवारी हरिपाठाला गेलतो मंदिरात, भजनात प्रेम पाहिजे म्हणून सांगलेला. महिला भजनी मंडळ आहे का इथे? हा बरं. गुरुवारी गेल्यावर एक महिला भजनी मंडळाचे अध्यक्ष आणि तिने एका बाईच्या झिंजा धरून ठोकलेले. म्या म्हणलो ये गंगामाय तिच्या का झिंजा धरून ठोकलेले. तिनं म्हणली महाराज रैंदी झाला मॅच म्हणायचा. मग म्हणाले मॅच म्हणायची म्हणाले. हिला एक बार हाताखालून काढल्याशिवाय हिनं गप्प बसली. हे प्रेमाचं भजन आहे. प्रेमाविन भजन नाही नाही नाही, भजनात प्रेमच असावं लागतंय. आणि जर भजनात प्रेम असल तर जनाबाईच्या हाकेला आला हिच्यात काय नवल आहे. आपण बी अंतकरण शुद्ध ठेवून एकदा हाक मारून बघा, पळतच येतंय. पण तिच्यासाठी अंतकरण तेवढं शुद्ध पाहिजे. तुका म्हणे चित्त करा रे निर्मळ, येवनी गोपाळ राहे तेथे. देवाला जर साठवायचं असेल तर अंतकरण सुद्धा शुद्ध लागतंय. कशासाठी चालू आहे सगळं? फक्त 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 गर्भवासाचं दुःख चुकवायसाठी चालू आहे. भजनाची व्याप्तीच तशी आहे. आणि भजनासाठी माईक लागतंय, स्पीकर लागतंय, पखवाज लागतंय. ही अलीकडल्या गोष्टी झाल्या. तुकोबरायाच्या भजन अजून सुद्धा फड परंपरेवरची गाव आहेत, कंदील लावून भजन आहे. मग तुम्ही म्हणसाल ही मरकुऱ्या काढून खंदील लावून कराव का रे? साधना असल्यावर करावं, पण भजनाची व्याप्ती सांगायला तुम्हाला. काय तुकोबरायचं भजन आहे हो.
तुकोबाची अमृतवाणी देवाजीच्या पडता कानी, तुकोबाची अमृतवाणी देवाजीच्या पडता कानी, दगडाच्या टाळामधून गाईले अभंग, दगडाच्या टाळामधून गाईले अभंग. टाळ कशाचे आहेत माय? दगडाचे आहेत. ही सगळी व्यवस्था झाली, पण अवस्थेचं भजन करण्यासाठी व्यवस्थेची गरज नाही. तुकोबारायाचं भजन खूप वेगळं आहे आपल्यापेक्षा. फक्त दिसणाऱ्या लौकिक गोष्टीचा हव्यास फक्त व्यवस्थेसाठी लागते, आणि अंतःकरण जर शुद्ध असेल तर व्यवस्थेची गरज उरत नाही. आज पण ही संत उपदेश करायला आपल्यासाठी आहेत, ही विशेष गोष्ट आहे.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.